छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार, भुसाळे स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, 19 फेब्रुवारी म्हटल्यानंतर तर आजचा खूप आनंदाचा दिवस असतो सगळ्यांसाठी आणि खूप मोठा असा सण साजरा केला जातो. तर आज shivjayantiनिमित्त बघा सकाळपासून इथे काही ना काही कार्यक्रम चालूच होते. सकाळपासून लहान मुलांचे ड्रॉइंग वगैरे आणि लहान मुलांचा संगीत खुर्चीचा कार्यक्रम झाल्यानंतर बघा इथे महिलांसाठी सुद्धा इथे संगीत खुर्चीचा कार्यक्रम आयोजित केला होता. तर बघा आम्ही छान असं सगळ्या महिला मिळून आम्ही छान संगीत खुर्ची खेळलो आणि खूप आनंद घेतलो आज shivjayantiचा. तर खरंच चला तर मग आता व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आज shivjayantiनिमित्त तुम्हाला शिवाजी महाराजांचा इतिहास ऐकायला मिळेल.
भाषण देणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज 19 एप्रिल 1630मध्ये जन्म झाला होता शिवनेरी किल्ल्यावर व आईचे नाव जिजाबाई हे होते. त्यांनी शक्तीपेक्षा गड किल्ले जिंकले. ते छत्रपती शिवाजी महाराजांचे मन खूप निर्मळ होते व दयाळू होते. दुर्दैवाने 3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला. धन्यवाद. जय शिवाजी, जय भवानी.
तर बघा इथे आमच्या समृद्धीनं छान असं भाषण दिले आहे छत्रपती शिवाजी महाराजांवर. तर कसं वाटलं तुम्हाला हे भाषण हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर समृद्धी भाषण देऊन खाली आली की लगेच नाश्ता आला, पण नाश्ता तिला काय खायला मिळाला नाही, कारण तिला लगेचच डान्ससाठी स्टेजवर बोलवलं गेलं, कारण जे पोवाडेकार होते ते ट्रॉफिकमध्ये अडकले, त्यामुळे समृद्धीला जावे लागले.
महाराष्ट्र धर्मरक्षके ये. आज या ठिकाणी शेख पाटील आणि माझे सर्व सहकारी माझ्या राजाचं चरित्र वीर रसात गातोय. महाराष्ट्र श्री गणेशा परंपरेशा, श्री गणेशा परंपरेशा. जर का जिजाऊंना हे डोहाळे लागले असते तर शिवाजी राजा घडला नसता नाही. जिजाऊंना डोहाळे लागले, जिजाऊंनी सांगितलं नाही हो सांगा म्हणे मुलगा झाला, मुलगा मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगा झाला, हो मुलगा झाला, मुलगा झाला. आणि त्या शिवनेरीवर पाळणा गायला सुरुवात झाली. आया बायांनी साज शृंगार केला. आता बाळाला पाळण्यात घालणार आहेत, बाळाचं नाव ठेवणार आहेत. काय नाव ठेवलं असेल? अनिल, जो दुसऱ्याच्या घरातून कोणती पण वस्तू उचलून आणेल. कुमार, ज्याला कसलाच नाही सुमार, असं नाव ठेवलं नाही, शिवाजी नाव ठेवलं. जो राजा जीवाशी खेळला ना तो राजा म्हणजे माझा शिवाजी राजा.
आता पाळणा ऐकूयात. कसा पाळणा? सह्याद्रीचे पुत्र मावळे दगा किया म्हणून खान तो सोडी प्राणाला जी जी सोडी अल्ला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी अंधार फार झाला, इथे दिवा पाहिजे. अंधार फार झाला, इथे दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. अंधार फार झाला, अंधार फार झाला, इथे दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. झाले कित्येक वर्ष आली देशावर ही वेळ, बिघडून गेला सारा बसवलेला मेळ. राजसत्ता झाली पैसेवाल्याचा खेळ, आणि कलियुगामध्ये उरला नाही ताळ मेळ. आणि म्हणून राजे तो मेळ साधण्याला, तो मेळ साधण्याला दैवी दुवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. माझ्या राजानं स्वराज्य निर्माण केलं. काय मावळे होते, कसे मावळे होते, काय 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 सांगावं. काय सहकारी बाजी तानाजी येसाजी, कधी न झाले फितुर सोडून या शिवाजी. बहिर्जी त्रिंगोजी मुरारबाजी अन येसाजी, परी इथे एका खुर्ची पायी व्यक्त करतात नाराजी. राजे राजे आपण सुखरूप विशाळगड आम्ही या खिंडीत राहून शत्रूला अडवून धरतो असं म्हणणाऱ्या बाजींची आज आम्हाला गरज आहे. राजे राजे आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं असं म्हणणाऱ्या तानाजीची आज आम्हाला गरज आहे. आणि म्हणून इथे काशीदचा शिवा शिवा महाल पाहिजे, इथे काशीदचा शिवा शिवा महाल पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. अंधार पार झाला, अंधार पार झाला, इथे दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी हर हर. धन्यवाद.
आहे का नाही जिजाऊची लेक?
जर पुनवेला मी घालितो ग साज, जर पुनवेला मी घालतो ग साज, हातात संग बाई बाकी वाज, हातात संग बाई बाकी वाज, आवरण लेतो नाव तुझं घेतो.
म्हणतोय, क्यों शंभू खेलोगे कुस्ती तुम भी हमारे किस पहलवान के साथ? आणि त्यावेळी 9 वर्षाचा संभाजी राजा त्या 50 वर्षाच्या औरंगजेबाला बाणेदारपणे उत्तर देतोय. त्याच्याच पोटी छावा जन्माला येतो. छावा कोणाच्या आयरा गैऱ्याच्या पोटाला जन्माला येत नसतो. त्यासाठी बापानं सिंह असावं लागतं. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय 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 महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी, आ रेवा वरदा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी.
एकपणाचे भरती पाणी राष्ट्र माझा.
तर फ्रेंड्स बघा, आता इथे पोवाड्याचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि आता हे मुलांचा कार्यक्रम सुरू होणार आहे. म्हणजेच इथे बघा बक्षीस देणार आहेत मुलांना, कारण मुलं ड्रॉइंग कॉम्पिटिशन आणि संगीत खुर्ची जे काय खेळले होते आणि महिलासुद्धा खेळल्या होत्या. तर आता बक्षीस देण्याचं काम चालू आहे यांचं. तर बघा मुलं छोटंसं का होईना गिफ्ट दिल्यानंतर मुलं खूप आनंदी राहतात आणि खूप खुश होतात आणि म्हणतात की आज shivjayantiचा आम्हाला गिफ्ट मिळाला आहे. तर बघा इथे श्रद्धाला इथे छत्रपती शिवाजी महाराजांची ड्रॉइंग काढली होती श्रद्धाने. तर इथे बघा श्रद्धाला सुद्धा गिफ्ट मिळालेला आहे. आणि त्यानंतर इथे समृद्धीने डान्स केला होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांवर भाषण दिलं होतं. तर त्याचंसुद्धा इथे आमच्या समृद्धीला गिफ्ट मिळालेलं आहे. तर सर्व मुलांना इथे गिफ्ट मिळत आहे. तर फ्रेंड्स, छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा कसा वाटला तुम्हाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूयात असंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you. Chhatrapati Shivaji Maharaj की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.